नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सावत्र आई याबद्दल गोष्ट सांगणार आहे. तर ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय समाजात कुटुंब ही एक अत्यंत महत्त्वाची आहे आणि पवित्र क संकल्पना आहे. घरातील सदस्यांचे नाते हे स्नेह, प्रेम आणि आपुलकीने जोडलेले असते. मात्र काही वेळा परिस्थितीमुळे किंवा नियतीच्या खेळामुळे या नात्यांमध्ये बदल होतात आणि कधीकधी नव्या नात्यांची सुरुवात होते. सावत्र आई हे असेच एक नाते आहे जे कौटुंबिक जीवनातील वेगवेगळ्या पैलूंना उलगडते. सावत्र आईच्या भूमिकेचा उल्लेख अनेकदा समाजात नकारात्मक अर्थाने केला जातो, परंतु यामागील कारणे, तिच्या संघर्षमय जीवनाचे विविध पैलू आणि कुटुंबातील तिची भूमिका यांचा सखोल विचार करणे गरजेचे आहे. सावत्र आईचे सामाजिक स्थान. संकल या संकल्पनेचा उल्लेख पुराणांपासून ते आधुनिक कथा कादंबऱ्यांपर्यंत आढळतो. परंतु बहुतेक वेळा सावत्र आईचे वर्णन हे नकारात्मक पद्धतीने केले गेले आहे. बऱ्याचदा सावत्र आई ही पात्रे पात्रे क्रूर, स्वार्थी आणि मुलांच्या सुखावर डोळा ठेवणारी दाखवली जातात. सिनेमामध्ये, विशेषतः जुन्या हिंदी चित्रपटांमधील सावत्र आईचे चित्रण बदमाश किंवा दुष्ट स्त्री असे केले जात असते. यामुळे समाजातील सावत्र आईबद्दल एक वाईट समाज निर्माण झाला आहे समज निर्माण झाला आहे. परिस्थितीची ओढाताण. एका स्त्रीला सावत्र आई होण्याची वेळ का येते या प्रश्नाचा विचार केला पाहिजे. पती किंवा पत्नीपैकी एका एकाच्या निधनामुळे किंवा घटस्फोटामुळे दुसरे लग्न होणे ही एक नेहमीची गोष्ट आहे. अशा परिस्थितीत मुलांच्या संगोपनासाठी सावत्र आई कधीकधी अपरिहार्य ठरते. परंतु ती एका आश अशा घरात जाते जिथे तिला एका आईच्या भूमिकेत वावरावे लागते. सावत्र आई होणारी स्त्री देखील स्वतःच्या सु सुखदुःखाच्या संघर्षातून जात असते. नवऱ्याच्या पहिल्या पत्नीच्या मुलांवर प्रेम करणे, त्यांची काळजी घेणे, त्यांचे हक्क आणि स्वतःचे स्वातंत्र्य यामध्ये तोल साधणे हे तिच्यासाठी सहज सोपे काम नसते. मुलांची मानसिकता. सावत्र आईच्या अस्तित्वाचा सर्वाधिक परिणाम मुलांच्या मनावर होतो. त्यांच्या आईची जागा कोणी दुसरी स्त्री घेईल याचा विचारच त्यांच्या मनाला घायाळ करतो. या मुलांना आपल्या स्वातंत्र्य सावत्र आईविषयी भीती, संशय आणि राग वाटत असतो. काही वेळा या नकारात्मक भावना सावत्र आईच्या मनगटातही शिरतात आणि त्यामुळे नातेसंबंध अधिक गुंतागुंतीचे होतात.
सावत्र आईचे सकारात्मक बाजू. सावत्र आईच्या भूमिकेची फक्त नकारात्मक बाजू पाहणे योग्य नाही. अनेक सावत्र आई खऱ्या आईपेक्षा अधिक प्रेमळ आणि संवेदनशील असतात. त्या मुलांच्या भविष्याची काळजी घेतात, त्यांना चांगले शिक्षण मिळवून देतात आणि कुटुंबाला एकत्र ठेवण्याचे काम करतात. त्या स्वतःचे वैयक्तिक आयुष्य बाजूला ठेवून कुटुंबाच्या भल्यासाठी काम करतात. सावत्र आई ही एक परिघावरची व्यक्ती नसून कुटुंबाचा महत्त्वाचा भाग आहे हे ओळखले पाहिजे. तिचे प्रयत्न आणि त्यागही मान्य केले पाहिजे. काही वेळा सावत्र आई मुलांमधील नाते त्यांच्या प्रयत्नांमुळे अत्यंत दृढ होते आणि ते एकमेकांना आपले मानू लागतात. तर तशीच आज मी तुम्हाला कथा संघर्ष आणि समजुतीचा प्रवास यावर सांगणार आहे. अनुराधा नावाची एक स्त्री विधवा असलेल्या रमेशसोबत विवाहबद्ध होते. रमेशला पहिल्या पत्नीपासून दोन मुलं असतात. सुरुवातीला त्या मुलांना अनुराधाचा राग करणे कठीण जाते. मुलांचा तिरस्कार आणि तिच्या प्रत्येक गोष्टीला विरोध करण्याची वृत्ती तिला त्रास देते. मात्र अनुराधा आपला संयम आणि प्रेम दाखवत राहते. ती मुलांना त्यांच्या अभ्यासात मदत करते, त्यांचे आवडते पदार्थ बनवते आणि त्यांच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न करते. हळूहळू मुलांना तिचे प्रेम खरी आईसारखे वाटू लागते. काही वर्षांनी तिचं मुलं तिचं मु तिचं मुलं अनुराधाला आई म्हणून ओळखू लागतात. तीच मुलं अनुराधाला आई म्हणून ओळखू लागतात. समाजाची जबाबदारी. सावत्र आईविषयी समाजाची भूमिका बदलण्याची गरज आहे. तिच्या जीवनातील संघर्ष, तिच्या त्यागाचा सन्मान करणे आणि तिच्या भावना समजून घेणे ही सर्वांची जबाबदारी आहे. मुलांवरही सावत्र आईचा आदर करण्याचे संस्कार करणे गरजेचे आहे. कुटुंबातील इतर सदस्यांनीही सावत्र आईला प्रोत्साहन देणे आणि तिचे योगदान ओळखणे गरजेचे आहे. सावत्र आई हे नाते प्रेम, विश्वास आणि सहिष्णुतेवर आधारित असते. या नात्याला संपूर्णपणे नकारात्मक दृष्टीने पाहण्यापेक्षा त्यात दडलेले सौंदर्य आणि त्याग शोधायला शिकले पाहिजे. सावत्र आई ही फक्त एक भूमिका नसून ती एका स्त्रीचा आत्मीय प्रयत्न आहे, जो कुटुंब टिकवण्यासाठी केला जातो. तिचे महत्त्व समजून घेतल्यास कुटुंबातील नाती अधिक सदृढ होतात, प्रेमळ बनू शकतात. तर हा होता सावत्र आईविषयी काही गोष्टी. तर तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.